नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आज मी पैठण तालुक्यामध्ये आलेलो आहे. ज्या शेतकऱ्याच्या शेतात आलेलो आहे त्या शेतकऱ्याचं इथं कांद्याचं रोप आहे. आजची तारीख आहे 28 डिसेंबर 2024. हे रोप, या रोपावर झालेली फवारणी आणि आलेला अनुभव याच्यामध्ये सांगणार आहे. शेतकऱ्याचं नाव देतो सांगून, दत्तात्रय राऊत. हा माझा विद्यार्थी आहे. 10वीपर्यंत क्लासेसला माझ्याकडे होता आणि आता अगदी तनामना धनापासून त्याची शेती चालू आहे. आपण जाणून घेऊ दत्तात्रय राऊत यांचा या शेतीमध्ये या कांद्याच्या रोपावरचा काय अनुभव आहे. दत्तूभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपला परिचय द्या पूर्ण.
मी दत्तात्रय रामभाऊ राऊत, राहणार वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
अच्छा,
पण माझी शेती पैठण तालुक्यामध्ये रांजणगाव खुरी येथे आहे.
रांजणगाव खुरी इथं आहे.
खुरी येथे आहे.
किती वर्षापासून इथे शेती आहे आपली?
माझी शेती 1992पासून आहे, पण मी 2011पासून शेती करतो.
2011पासून. इथं मोसंबी पण आहे तुमची आणि कांदा पण आहे, इतर पिकं पण तुम्ही घेता, ऊस वगैरे सगळं.
शेती मोसंबी पण आहे आणि कांदा पण, कांदा ऊस, गहू.
तर मला सांगा, या रोपाला टाकून किती दिवस झालेत?
2 नोव्हेंबरला रोप टाकलं होतं.
2 नोव्हेंबरला.
हां, पण आम्ही जवळपास 10 डिसेंबरपर्यंत रोपाची काहीच म्हणजे म्हणा असं वाटत नव्हतं. मग मला वाटलं आपण दादाला एक फोन करू. मग दादा तुम्हाला मी फोन केला आणि 17 डिसेंबरला मी रोपाला एक फवारणी केली दादा तुम्ही दिलेल्या आर्कची.
ओके. अच्छा, त्याचा खर्च किती आला?
135 रुपयात 4 पंप फवारले मी.
ओके.
तर 5-6 दिवसानंतर रोपाची ग्रेनरी एवढी वाढली की मला शेजारी येऊन बोलायला तुम्ही रोप लय भयान आलं. मग मी परत तुम्हाला सांगितलं, त्यानंतर परत एक 4 पंपाची काल फवारणी केली. तर माझं रोप जे 15 दिवस लेट लागायला येणार होतं ते आज लागायला आलेलं आहे.
अच्छा, काल लेट हां
आणि माझ्याबरोबर ज्यांनी ज्यांनी रोप टाकलेले दादा ते अजून 10 दिवस रोप लावायला येत नाही. माझं रोप आज लावणी चालू आहे,
लावायला. अच्छा, म्हणजे जे तुमच्या बरोबरचे आहेत त्यांचं रोप अजूनही मागे.
अजूनही माझ्या अगोदरचे 4-4 5-5 दिवस ते अजून 10 दिवस लावायला येत नाही.
कांदा किती वर्षापासून करता?
कांदा मी 3 वर्षापासून करतो, पण 2 वर्ष बटाणी करतो, त्यामुळे एवढं लक्ष दिलेलं नाही.
अच्छा, बर,
आता स्वतः करतो म्हणून थोडं जास्तच लक्ष दिलेलं आहे.
देणं चालू आहे.
हां,
बरं, आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी येऊन तुम्हाला सांगितलं की बुवा हे रोप असं कसं झालं?
तर बाकी शेतकऱ्यांनी सांगितलं तुम्ही काय फवारलं याच्यावर, मग आमचे सगळे पिवळे रोपं पडलेले, वातावरण कसं ढगाळ आहे दादा, 10-15 4-5 दिवस थंडी असते, 4-5 दिवस आभाळ असतं, त्याच्यामुळे ते रोपं असे पिवळे पडले.
हां, गरमी आहे, आभाळ आहे.
ते तुम्ही काय वापरलं? म्हणलं मी काहीच वापरलं नाही, मी फक्त एक स्प्रे घेतला आणि दुसरा स्प्रे कालच घेतला. पण
आणि तो स्प्रे सेंद्रिय होता.
हां, सेंद्रिय होता.
बर, त्याच्या आधी काही तुम्ही त्याच्यावर काही केमिकलचं बुरशीनाशक, कीटकनाशक असं काय मारलं?
हा, मारलं होतं कराटे मारल्यानंतर त्याच्यामध्ये काही टॉनिक हे भरपूर मारलं.
त्याला किती दिवस झाले होते मारून अंदाज?
ते मारून 15 ते 20 दिवस झाले ते.
त्याचा खर्च किती आला होता तुम्हाला अंदाज?
त्याचा खर्च मला 2100 रुपये आला होता.
₹2100 खर्च आला.
₹2100 खर्च आला.
बरं, 2100 रुपयाची फवारणी घेऊन 15 दिवस झाले. त्या 15 दिवसामध्ये तुम्हाला काही त्याच्यात बदल?
बदल कसं होतं, रोग कमी होता दादा, पण त्याची जी ग्रेनरी आहे म्हणजे जे टवटवीतपणा पाहिजे रोपाला तो नव्हता, इतक्या प्रमाणात नव्हता.
तो नव्हता. आणि वाढ पण पाहिजे तेवढी अपेक्षित नाही झाली.
वाढ म्हणजे सौम्य गतीनंच होती.
अच्छा, इन जनरल रोप लावायला टाकल्यापासून किती महिने लागतात? तुमचा एक अनुभव किंवा शेजाऱ्यांचा?
माझा अनुभव असं 2 महिने लागतात.
बरं, आपल्याला किती महिने झाले?
मी थोडं तुमच्या संपर्कात उशिरा आल्यामुळं मी ते 1.75 महिन्यात रोप लावायला तयार झालं.
हां, आलंय,
जर मी पहिल्यापासून जर फवारण्या घेतल्या असत्या तर 1.5 महिन्यात ते 1.25 महिन्यात माझं रोप लागलं असतं. 1.5 तर महिना कंप्लीट लागला असतं.
लावायला लागलं असतं. ओके, तर चला शेतकरी बंधूंनो, आता आपण रोप आणि रोपाची क्वालिटी पाहूया आणि तसंच दत्तात्रय राऊतशी चर्चा पण करूया. आता घड्याळीमध्ये वाजलेले 12:30. आज सकाळी पण आभाळ होतं. मी तारीख याच्यामुळे सांगितली तुम्हाला की तारखेनुसार किती दिवस आभाळ होतं आणि रोप काय कंडिशनमध्ये आहे बिना फवारणी, म्हणजे बिना केमिकलची फवारणी करता, हे तुम्हाला माझं दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. आता हे रोप तुम्ही इथून पूर्ण असं सगळं बघू शकता. हा वाफा उपटणं चालू आहे आणि वाफा उपटणारे जे आहेत ते पण त्यांचे शेजारी आहेत. त्यांनी पण कांद्याचं रोप टाकलेलं आहे. आता तेच त्यांना इथं वाफ्यातलं रोप काढून देत आहेत. आपण त्यांचाही परिचय करून घेऊ. ताई नमस्कार. तुमच्याकडं किती किलोचं रोप टाकलेलं आहे?
आमच्याकडे 4 किलोचं.
4 किलोचं. थोडं जोरात सांगा, बिंदास बोला. <laughs> 4 किलोचं आहे.
4 किलोचं.
शेत या शेताच्या पलीकडं बांधालाच बांध आहे.
नाही, इथंच बांधाला बांधे. हां,
4 किलोचं रोप आहे. तुमचं रोप आणि यांचं रोप बरोबर टाकलेलं आहे का काही मागं पुढं झालेलं आहे?
बरोबर टाकेले, पण आमचं असं नाही.
तुमचं असं नाही आहे.
नाही.
अच्छा, तर तुम्ही तर जाता येता या रोपाला बघत असताना चक्कर झाली कधी तर आधी कसं होतं?
हां, पाहिलं ना, पाहिलं ना.
हां, तर हा जो बदल तुम्हाला दिसला याच्या किती दिवस आधी तुम्ही याची क्वालिटी खराब खराब क्वालिटी पाहून तुम्हाला किती दिवस झाले अंदाजे?
तरी 15. हां, 15 दिवस.
15 एक दिवस झाले. 15 दिवसानंतर तुम्ही डायरेक्ट आज रोप उपटायला आले का मध्ये एखादी चक्कर झाली होती?
नाही, डायरेक्ट रोप उपटा.
डायरेक्ट आले. मग तर 15 दिवसात तुम्हाला एकदम फरक दिसल्यावर तर तुम्हाला थोडं वेगळंच वाटलं.
म्हणजे इथं आल्यावर मला असं वाटलं का रोप लईच भारी झालं.
<laughs> लईच भारी झालं.
हां,
चालेल. तुम्ही किती रोप टाकलेलं आहे? किती किलो बी आहे?
4 4.
4 किलो.
हां,
म्हणजे लागवड किती होईल त्याच्यामध्ये अंदाजे?
1.5 एकर आणू.
1.5 एक एकर रान होईल. ओके. तर हे आता ते लेबर म्हणून नाही आहेत, त्यांचे शेजारीच आहेत आमच्या ताई. तर त्यांनी त्यांचाही अनुभव या ठिकाणी सांगितला. आणि हे मध्ये मी रोप तुडवा होईल म्हणून माझी हिंमत होत नाही आहे जायला.
कालच फवारणी.
याही ठिकाणी तुम्ही पाहू शकता. दत्तू, एक 2 मिनटं थोडा मध्ये ये ना, म्हणजे तुझे हाईट कुठं लागतं रोप आपल्याला थोडं पाहता येईल.
हां, आहेत का दादा? रोप जवळपास गुडघ्याच्या आसपास.
लेवल गुडघ्याचे खालोखाले पण गुडघ्यापर्यंत पोहोचले.
हां, खालोखाली, हा गुडघ्याच्या खालोखाली.
आणि स्प्रे करायच्या आधी याची उंची काय होती?
स्प्रे करायच्या अगोदर दादा याची इतकी उंची होती, मी हा ईद भर बी नव्हती, तिला कमी होती थोडी.
एक वीतभर येईल? वीत. अच्छा.
मी परेशान होतो, मला हे रोप लावलं जातं का बाहेरचं विकत घ्या काय, म्हणजे द्विधा स्थित होतो का बा आता बाहेरचं विकत घ्या का आपलं येतं का नाही येतं, का आपलं पहिला वेळ होती स्वतः घरी करायची.
हां, द्विधा मनस्थिती. हां हां हां
तर पण मग नंतर मग मला सहज आठवलं, म्हणजे अरे आपण दादाला एक फोन लावू, आपण दादाला सांगितलं होतं कांदे लावायचे, पण आता काय असतं आमच्या बी काही दोन भावाच्या विचारानं शेती चालती, त्यामुळं मग कसं राहतं ते थोडं ते
हां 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 हां. <laughs> पहिली फवारणी लहान बंधूच्या विचाराने झाली.
हां, तर मग म्हणलं जाऊन दे बा आता माझ्या विचारानं ते म्हणे काय हरकत नाही. मग डिगू म्हणे तुझ्या विचारानं तू मारली फवारणी तर काय हरकत नाही, मग मार म्हणे.
हां
म्हणलं 135 रुपये खर्च आहे, ते म्हणे ठीक आहे.
हां.
135 म्हणल्यावर त्यांनी पहिले होकार दिला, फवारणी मारली आणि ते 4-5-6 दिवसानंतर मला म्हणे पहिले दुसरी फवारणी मारली चालते दादाला विचार.
<laughs> अच्छा. <laughs> हां,
म्हणलं काय हरकत नाही, दादाला विचार, दादा म्हणते काय सेंद्रिय इफेक्ट नाही, ते रोज बी केली तर काय हरकत नाही.
काही अडचण नाही, काय अडचण.
म्हणून मग ते त्याने फोर्स करून काल उदूक 4 मारून टाकल्या, 4 पंप मारले, स्प्रे घेतले.
पंप मारायला लावले. बर.
आता मी त्याला म्हणलं यार कालचं काय फरक, ते नका का होईना, किती पैसे गेले 135, पण ते पैसे आपल्या पुढं तर कामं येईल ना, जिथे कांदा लावला ना तिथे हा रोग येणार नाही ना.
हां हां हां. कामं येतील. बरोबर. हां, तर हे शेतकऱ्याचे बोल आहेत. खर्च जर कमी झाला तर शेतकरी काय डेअरिंग करू शकतो. 135 रुपयाचा एक स्प्रे झाला आणि काल रोप उपटायचं होतं त्यांना तरी आज रोप उपटायचं होतं तरी त्यांनी काल फवारणी केली. मला जर हे माहीत असतं तर त्यांना 2 दिवस अगोदर फवारणी करायला लावली असती. त्याचा इम्पॅक्ट त्यांना आता हा एक अनुभव आहे बरं का आपल्या शेतकऱ्यांसाठी की आता हे रोप कट होतं आहे. आपण समजू शकतो की बुवा काही औषध आपलं वाया गेलं असेल, पण ठीक आहे, हरकत नाही, 135 रुपये काही विषय नाही आहे. पण आता हे फवारून झालेलं रोप लागल्यानंतर या फवारणीचा त्याच्यावर काही इम्पॅक्ट राहतो का हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी शूटिंगला येऊ. आता याला सेंद्रिय खत एकरी फक्त तुम्ही एक बॅग टाकताय 10-26-26.
10-26 एकरी 2 बॅग टाकल्या आणि त्या नाही एकरी 2 बॅग टाकल्या आणि ते कॅम्पल कमाल क्लॅम्प आहे ना, ते 2 बॅगात एक बॅग मिक्स करून टाकून दिली.
एकरी 2 का 2 एकरला 2? अच्छा. कमाल क्लॅम्प. कमाल क्लॅम्प हे ईश्वरसिंग कुंडू यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेलं ते खतही नाही, ते टॉनिकही नाही. एक 4 किलोची बॅग आहे, ती याच्याबरोबर टाकल्या जाणार आहे. त्याचीही शूटिंग आम्ही तुम्हाला दाखवत राहू. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि पुढं आम्ही म्हणत असतो खिशाचीही काळजी. आज खर्च कमी झाला पाहिजे शेतकऱ्याचा. खर्च जर कमी झाला तर त्याला 2 पैसे शिल्लक राहतील. यासाठी या सेंद्रिय पद्धतीने थोडा खर्च कमी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.